तो हे बघा, तुम्हाला मी हेलिकॉप्टरसुद्धा दाखवतोय बघा. तर नमस्कार मंडळी, तुम्ही सर्व कसे आहेत? बरे आहेत ना? I hope तुम्ही सर्व खुशाल असणार. तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी तुमचा लाडका होस्ट Vishal Naik. तसंच मित्रांनो, Instagramला देखील माझं पेज आहे, तिथे मला फॉलो करायला विसरू नका. मित्रांनो, या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला आज माझ्या गावातील घर, शेती व पावसाळ्यातील घर कशी दिसतात हे सर्व मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तसंच मित्रांनो, काही जणांना शूटिंग्स व फोटोग्राफी करणं नेचरमध्ये खूप आवडतं, त्यासाठी सेटअपसाठी हे रिकामं घर शोधत असतात. तर मी तुम्हाला माझं घर उपलब्ध करून देऊ शकतो. तर ज्यांना त्यांना हे श शूटिंग्स व फोटोग्राफी बोरिवलीतील गोराई गावामध्ये जर करायची असेल तर मला कमेंट्समध्ये तुम्ही आपलं रिक्वायरमेंट सांगा. मी तुम्ही मुंबईला राहण्या कारणाने इथं या घरी मला येणं जमत नाही. कधी कधी मी महिन्याला एकदा दोनदा राऊंड मारतो. हे बघा, तुम्हाला मी हेलिकॉप्टरसुद्धा दाखवतो. हे बघा, आताच मित्रांनो वरतून हेलिकॉप्टर गेली. आणि हा लोकेशन आहे बोरिवलीतील गोराई गावामध्ये, कुलवेम गाव, कुलवेम विलेज आपण बोलू शकतो. तिथे आपलं हे शेताजवळ घर आपल्याला पाहायला मिळेल. तर चला मित्रांनो, पहिलं तर तुम्हाला मी शेताजवळ माझं घर दाखवतो. तर मित्रांनो, असं काही आहे आपलं हे घर आणि या घरालाच लागून हे बघा, हे शेती आपण पाहू शकता. मित्रांनो, ऑलरेडी घरामध्ये चार C C T V camera मी लावलेला आहे, पण सर्वात भयानक सिक्युरिटी जर तुम्हाला पाहायची असेल तर हे बघा, हा बघा, या घरातला सिक्युरिटी गार्ड. तर मित्रांनो, हेच आहे आपलं गावातील घर आणि हा जो पॅच बघू शकतात, हा जो रस्ता आहे <clears throat> मातीवाला, हा आपला आहे पार्किंगचा रस्ता.
आणि ही मस्त नारळाची झाडं आहेत. हा बघा, हा सरळ रस्ता मेन रोडला जातो. तो बघा, हे जे आहे आपलं मेन एंट्री आणि हा जो रस्ता जातोय तो शेतामध्ये जातो, ते पण मी तुम्हाला दाखवणार. तर हे बघा मस्त पैकी. तर आता आपण एंट्री करूया. एंट्रीला आपल्याला इथे मोरपंखाचं मस्तपैकी झाड पाहायला मिळतं आणि इथे तुळस आहे आपली. तर चला मित्रांनो, आपण आता एंट्री करूया. हे बघा, मस्तपैकी जास्वंदीची फुलं पण आहेत. तर या सेक्शनला पण मोरपंख आहे आणि या सेक्शनला पण मोरपंख आहेत. आणि ते काही वॉर्निंग्स आहेत की you are under C C T V surveillance, dog is friendly, be beware of humans. एक लेटर बॉक्स आणि हे लाइटिंग्स, हे रात्री लाईट्स पेटतात पूर्ण. त्याचा पण एक मी तुम्हाला शॉर्ट नंतर दाखवणार आहे. तर चला मित्रांनो, आता एंट्री करूया आपण. एंट्री केल्यावरच मित्रांनो आपल्याला असा एक वेरेंडा पाहायला मिळेल. मस्तपैकी छान बसायला बिसायला ओटा आहे. इथे एक आपलं विंडो आहे आणि इथे काही गणपती बाप्पा welcome, मग इथे एक जुन्या काळातली घडी आहे आणि मस्तपैकी फुलांनी गणपती बाप्पांचे दर्शन सुद्धा होत आहे. आणि हे जे पाटी तुम्ही बघतायत हे बी एम सीचे जे रजिस्टर्ड टॅक्स असतात त्यांनाच ही पाटी भेटते. आणि ते छानपैकी गणपतीसुद्धा जु जु झुलत झुलत आहे. इथे सुद्धा एक खिडकी आहे, इथं मीटर बॉक्स आहे. आणि हे बघा सी सी टी व्ही आणि हा इथे एक ओटा. तर असं काहीतरी दृश्य दिसतं समोरून. हे बघा, हा इतका मोठा आपल्याला पॅसेज आणि इथं काही फ्लावर्स सुद्धा आहेत, खूप छान दिसतात.
तर चला मित्रांनो, आता आपण मुख्य हॉलमध्ये वळूया. तर मुख्य हॉलमध्ये असे काहीतरी झुंबर आहे, लाइटिंग्स आणि एक वॉल पेंटिंग आहे घोड्यांची. इथे चेअर्स आहेत. हा एक परत एक पॅसेज एरिया आहे आणि इकडनं व्ह्यू बघा, काय जबरदस्त व्ह्यू दिसतो शेतातला. हे बघा, इथे घडी आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं एक आर्ट सुद्धा आहे. आता हे हा आहे बेसिकली हॉल. हे काही अवॉर्ड्स आहेत. हा एक T V, L E D आणि हे बघा छत्रपती शिवाजी महाराज. हे माझे वडील, आजोबा आणि माझे ग्रँड ग्रँड मदर. हे सी सी टी व्ही आहेत. सी सी टी व्हीचे जे टी व्ही असतं जे आपण पाहतो, हे बघा, दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, इथे मस्त एक गंड घोडा आहे, कार्निवल क्रूज आणि एअर इंडिया. आणि असा आपल्याला एक सोफा पाहायला मिळतो. तर हा असा हॉल आहे. इथे काहीतरी ॲफिलिएशन्स आहेत, सर्टिफिकेशन्स. हे बघा, हा मित्रांनो हॉल आहे आणि वरती परत आपल्याला पोटमाळा आणि टेरेस पाहायला मिळेल. तर या हॉलमध्येच दोन रूमसुद्धा आहेत. टू बी एच के बोलता हरकत नाही. तर आपण आता फर्स्ट रूम चेक करूया. तर हा प्रॉपर बेडरूम आहे. हे बघा मित्रांनो, मस्त शंकराची पेंटिंग आहे. पेंटिंग म्हणजे वॉल पेंट, वॉलपेपर्स आहेत. इथे एक पेंटिंग आहे मस्त एकदम. इथे चेअर्स आहेत, टेबल, फॅन आहे. महा स्टेअर्स वरती जातो सरळ पोटमाळ्याकडे. काही चेअर्स सुद्धा आहेत, टेबल आहे. तर हा असा काहीतरी बेडरूम आहे.
आणि स्पेशियस आहे. आता तुम्हाला मी दुसरी खोली दाखवतो. ही एक रिकामी खोली आहे, हे बघू शकता आपण. म्हणजे फिलहाल तर या खोलीमध्ये इतकं काहीच नाही. मंदिर आहे आणि टेबल आहे आणि ते दोन कपाट आहेत, म्हणजे रिकामीच खोली आहे. फिलहाल तर ही खोली काही यूज करिता येत नाही म्हणून हिला रिकामी ठेवलेली आहे. तर हा झाला मित्रांनो हॉलचा सेक्शन. हा फर्स्ट रूम पाहिला आपण, हा सेकंड रूम आणि आता किचन बघूया. तर किचन मित्रांनो हा बघा, हा असा एंट्री केल्यावर लेफ्ट साईड राईट साईडला आपल्याला इथे एक हे बघा इंग्लिश टॉयलेट पाहायला मिळतो आणि इंग्लिश टॉयलेट पण खूप यूज आहे. आणि मित्रांनो हे आहे आपलं किचन. हे बघा इथे फ्रीज आहे आणि इथे भांडी वगैरे आहेत, आपलं इंग्लिशमध्ये वेसल्स बोलतो. आणि हे बघा किचन पण, किचनवरना व्ह्यू बघा, म्हणजे जेवण बनवता बनवता आपण डायरेक्ट शेत शेतासमोर आपण पाहू पाहू म्हणजे असा व्ह्यू खूप कमी आपल्याला पाहायला मिळतो. आणि हा बॅक साईडचा व्ह्यू आहे, हे बघा हा व्ह्यू आता मी तुम्हाला दाखवतो. हा आहे गार्डन व्ह्यू, ते पण मी तुम्हाला दाखवतो. हे बघा हा एक असा परत एक स्पेस आहे, भरपूर मोठा स्पेस आहे. आणि इथे दोन पिलर्स आहेत, याला मस्तपैकी टायलिंग केलेली. आणि समोर आपण आपण हे दोन मस्त छान कलरिंग केलेले झाड पाहू शकतात. हा पण एक स्टोरेजसाठी खूप चांगलं एरिया आहे. आणि इकडनं व्ह्यू बघा मित्रांनो, हे बघा हे आहे दुसरा एंट्रन्स. हा मिनी एंट्रन्स आहे, तो मुख्य एंट्रन्स आहे, मेन एंट्रन्स. हा सेकंड एंट्रन्स तो मिनी आहे. हे बघा इकडनं आपल्याला शेतातलं नजारा काय दिसतो. आणि जर तुम्हाला इथे शूटिंग आणि स फोटोग्राफी वगैरे करायची असेल तर मला सांगा comment मध्ये, मी तुम्हाला इथं उपलब्ध करून देणार, कारण ही आपली पर्सनल शेती आहे. हे आपलं गुलमोहराचं झाड, हे जे आपण नारळ पाहू शकतात, या नारळाला गोल्डन असं म्हणतात. आणि हे बघा हे अशी इकडनं मिनी एंट्रन्स आहे आणि असा काय आपला गावातलं घर दिसतं. हे आहे शोपीसची झाडं, हे बघा. आणि मित्रांनो कंटिन्यू तीन दिवस पाऊस पडल्याने भरपूर चिखल झालेला आहे. हे बघा, हा इथे एक नारळ आहे आणि हे आपली शोपीसची झाडं. हा एक नारळ, परत हा एक नारळ. मग इथे आपण जाऊया आता वरती टेरेस. हा किचनचा भाग होता, हा वरती टेरेसचा भाग आहे आणि बॅक साईडला इथं गार्डन आहे आणि हे वॉल सरळ जाते अशी. तर मित्र मित्रांनो आता आपण बॅक साईडचा गार्डन एरिया गार्डन एरिया पाहूया. तर ही आपण मिनी एंट्रन्स केली. हा आपला एक व्ह्यू एरिया, मग असा काही पॅसेज आहे. हे बघा, हा पूर्ण गार्डन एरिया आहे, हा वॉकिंग एरिया आहे आणि झाडच झाड आहेत. पहिलं तर मी तुम्हाला इथं C C T V camera दाखवतो, म्हणजे हा घर पूर्णपैकी सिक्युअर्ड आहे. हा किचनचा दरवाजा आहे. वरती आपण पाहिलं तर टेरेस आहे आणि हे बघा वॉश बेसिन. आणि इथं आपण पहिलं एक प्लांट बघू. या प्लांटचं नाव आहे कृष्णकमळ. फिलहाल एकही फूल फुललेलं नाही, नाही तर मी तुम्हाला दाखवलं असतं. हे बघा, हे बघा मित्रा, कृष्णकमळ. एक मिनिट, हा बघा किती भारी वाटतो ना, कमळासारखा एकदम. हा आपला सेकंड बेडरूमचा विंडो. हे बघा, याला बोलतात शैवंता. हा एक कात्रांबोडा. हे बघा, इथं पेरूचं झाड आहे, बरंच मोठं आहे बघा. हे बघा, पेरूला टाकताय टिल्लू टिल्लू. मग हे आपलं केसार आंब्याचं झाड, हे बघा. आणि हा सेकंड बेडरूमचा विंडो आणि इथे मोटर पाणी भरण्यासाठी. हे बघा, एक हजार लिटरची पाण्याची टाकी आहे.
आणि हा आपला गार्डन एरिया. इथे पण एक शोपीसचा झाड आहे. हे जे मरून कलरचं तुम्हाला स्ट्रक्चर दिसतंय हा आहे इंडियन टॉयलेट. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला थोडी फुलांची पण माहिती देतो वरतून वरतून. हे बघा, हे जे लाईट्स लागले आहेत ना, हे तुम्हाला मी रात्री एक त्यांचा व्ह्यू देणार की लाईट्स कसे दिसतात. हे बघा, हे आहे गुलाबाचं झाड, हे शोपीसचं झाड, इथे आहे मोगरा. मग हे बघा, हे ड्रमस्टिक, आपलं शेकटाचा पाला. मग हा जो दिसतोय हा आहे ताडगोळा. इथे एक लाईट आहे, हे बघा, ही अशी वॉल आहे. इथे बघा जास्वंदी आहे पिंक कलरची, परत शो पीस, मग इथे कढीपत्ता, हे बघा, मग इथे चाफा, हे केसर आंबा, हा पेरू, मग ही चटक चांदणी, ही वाली, ही जी फुलं आहेत ना आपली, जे प्लांट आहे चटक चांदणी, हा आंबा. हे बघा मस्त रेड कलरची जास्वंदी. हे शोपीसची झाडं, हा एक झाड सुकलेलं आहे. आणि असं काही आहे गार्डन. आणि हे जे पायवाट तुम्ही पाहताय, ही पायवाट जाते इंडियन टॉयलेट्सकडे. हे बघा, तर मित्रांनो हे बघा, हा जो मोठा असा झाड दिसतोय हा आहे चाफ्या, सॉरी हा आहे साकाचा झाड, साक साक the pure साक त्याचं झाड आहे. तर मित्रांनो असं काही आहे हा गार्डन एरिया आणि त्यात असणारी फुलं. हा आपला डस्टबिन आहे, ड्राय वेस्ट ओनली. शोपीसची झाडं, मग आपला वॉकिंग एरिया आणि असं काही दिसतं. हे बघा, इथे मस्त ब्ल्यू पत्रे पण आहेत, कोणाला डिस्टर्ब नाही झाला पाहिजे म्हणून. आणि हे बघा, तर मित्रांनो, असा आहे हा गार्डन एरिया आणि आता आपण वरती जाऊया, तो म्हणजे या टेरेसवर. तर चला मित्रांनो, तर वरतून नजारा पाहूया या शेतीचा. तर आता आपण वरती जाऊया. हा असा काही लॅडर आहे, जास्त मोठा नाही आहे, छोटाच आहे. आणि हे आहे पोटमाळा, the storage room. हे बघा, मस्त पत्रे आहेत, चॅनल आहे आणि इथे बऱ्यापैकी सामान ठेवण्यासाठी जागा आहे. हे बघा. आणि मुख्य म्हणजे आता दाखवणार ते म्हणजे हा टेरेस. हे बघा, पक्षी सुद्धा गात आहेत, खूप भारी वाटतंय. आणि हा टेरेसवरना दिसणारा गार्डन दृश्य. आताच मित्रांनो आपण हे गार्डनवरना वरती आलो, हेच ते गार्डन. आणि हे बघा मित्रांनो, आमची घरातील शेती खूप भारी वाटतंय ना. हे बघा, हे जे मोठे मोठे तुम्हाला झाडं दिसतात ना, हे आहे आपले तालगोळ्याची झाडं, ताडगोळा, आईस ॲपल. हे नारळाची झाडं नाही आहे. हा असा काहीतरी टेरेस आहे. हा पूर्ण पत्रे. हे बघा, हे गुलमोहराचं झाड आहे. हे बघा. आणि इकडनं जो जो व्ह्यू दिसतो ना, एवढा खतरनाक व्ह्यू दिसतो ना मित्रांनो, तुम्ही आयुष्यामध्ये असा व्ह्यू कधी पाहिला नसणार. मित्रांनो, तुम्हाला आता मी नाईट व्ह्यूचे शॉर्ट्स दाखवतो की रात्रीच्या वेळी लाईटीमध्ये आपलं घर कसं चमकतं ते.
तर मित्रांनो, असा नजारा मुंबईमध्ये शिल्लक राहिलेलाच नाही आहे. शेताच्या बाजूलाच असं घर तुम्हाला मुंबईजवळ कुठेही पाहायला मिळणार नाही. तर मी तर मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर I hope मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ लय आवडेल आणि तुम्हाला हा वातावरण, घर व शेती कसं वाटलं मला नक्की comment करून सांगा. तर चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.